कढीपत्त्याचे फायदे तर आपल्या सगळ्याला माहीतच आहे. चला तर मग आज आपण बनवूयात कढीपत्त्याची पावडर, तेही अगदी सोप्या पद्धतीने. या उन्हाळ्यामध्ये कढीपत्त्याची पावडर बनवून ठेवा आणि वर्षभर याचा योग्य उपयोग करा. नमस्कार, मी शीतल, शीतल्स किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. इथे भरपूर असा कढीपत्ता मार्केटमधून आणून एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि फॅनखाली एक ते दोन दिवस मस्त असा सुकवून घेतलेला आहे. उन्हात देखील ठेवला तरीही चालेल. या उन्हाळ्यामध्ये कढीपत्त्याची पावडर बनवून ठेवली तर वर्षभर याचा मस्त असा उपयोग होतो. हा कढीपत्ता मस्त असा एकदम कडकडीत वाळलेला आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊयात. या उन्हाळ्यामध्ये कढीपत्त्याची पावडर नक्की बनवा, म्हणजे याचा योग्य असा उपयोग होईल. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही याची चटणी देखील बनवू शकता, तेल देखील बनवू शकता आणि हेअर पॅक देखील बनवू शकता. असे वेगवेगळे उपाय देखील मस्त असे होतात. चला तर मग आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता घालून झालेला आहे. हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मस्त अशी एकदम ह्याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता पावडर एकदम मस्त अशी झालेली आहे. तयार आहे कढीपत्त्याची पावडर, तेही अगदी सोप्या पद्धतीने, कमी वेळ लागणारी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता कढीपत्त्याची पावडर एकदम मस्त अशी एकदम बारीक अशी झालेली आहे. इथे मी हातामध्ये घेऊन देखील तुम्हाला दाखवते, एकदम अशी मस्त ही जी पावडर झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि शीतल्स किचनला लाईक करायला विसरू नका.